स्वातंत्र्य दिनादिवशी आपण जर फक्त ध्वजाला सलाम करून थांबलो तर स्वातंत्र्य दिन अपूर्णच राहील. खरा सलाम तर देशाला स्वच्छ ठेवण्यात आहे. म्हणूनच दी कागल एज्युकेशन सोसायटी संचलित DR Mane महाविद्यालय कागल NSS विभागाच्या स्वयंसेवकांनी महाविद्यालयाचा परिसर स्वच्छ करून स्वातंत्र्य दिन साजरा केला. कोणी हातात खराटा घेतला तर कोणी खोरी खुरपी आणि कोणी पाट्या घेतल्या. सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने महाविद्यालयाचा परिसर स्वच्छ केला. फक्त स्वयंसेवकांना सूचना न देता आमच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या प्रकल्प अधिकारी, सहप्रकल्प अधिकारी व समितीमधील सर्व प्राध्यापकांनी कोणतीही लाज न बाळगता स्वतः मैदानात उतरून साफसफाई करण्यास प्रारंभ केला. राष्ट्रीय सेवा योजनेचे बोधवाक्यच आहे, not me but you. आणि या बोधवाक्याला सार्थ करणारे काम करून आमच्या स्वयंसेवकांनी खूप उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला. आणि एवढं काम केल्यानंतर त्याचं गोड फळ तर दिलंच पाहिजे. म्हणूनच सर्व स्वयंसेवकांना चहा, बिस्किट व जिलेबीचे वाटप करण्यात आले. पण मिळालेल्या खाऊपेक्षा आपण अनोख्या पद्धतीने स्वातंत्र्य दिन साजरा केला याचा अभिमान, तेज आणि सुख सर्व स्वयंसेवकांच्या चेहऱ्यावर झळकत होते. या प्रसंगी प्राध्यापक सचिन कांबळे यांनी एका कवितेची रचना केली. ते म्हणतात, जहाँ सभी जाति धर्मों में कोई भेद न हो, जहाँ सभी जाति धर्मों में कोई भेद न हो, जहाँ धर्मों और जातियों में लड़ाई न हो, बस सब में भाईचारा हो, बस सब में भाईचारा हो, ऐसा मेरा देश हो. जहाँ स्त्री पुरुष समान हो, जहाँ स्त्री पुरुष समान हो, जहाँ स्त्रियों पर किसी भी प्रकार का अन्याय न हो, जहाँ स्वागत हो हर स्त्री जन्म का, जहाँ स्वागत हो हर स्त्री जन्म का, ऐसा मेरा देश हो. जहाँ हर किसान समृद्ध हो, जहाँ हर किसान समृद्ध हो, जहाँ किसी भी कारण किसानों की आत्महत्या न हो, जहाँ जमींदार और साहूकार द्वारा उनका शोषण न हो, ऐसा मेरा देश हो. जहाँ हर गरीब को दो वक्त की रोटी मिलती हो, जहाँ हर गरीब को दो वक्त की रोटी मिलती हो, जहाँ न कोई भूखा हो, जहाँ न कोई भूखा हो, ऐसा मेरा देश हो. जहाँ भाषा और प्रांत के कारण भेद न हो, जहाँ भाषा और प्रांत के कारण भेद न हो, जो सबको एकता में बांधता हो, जो सबको एकता में बांधता हो, ऐसा मेरा देश हो, ऐसा मेरा देश हो.